महानगरपालिका चंद्रपूरने आयोजित केलेल्या आम्ही वृक्षप्रेमी स्पर्धेत अनेक सामाजिक संस्था व संघटनेंनी भाग घेतला असून मागच्या वर्षी उत्तम कामगिरी करत पुरस्कार प्राप्त करणाऱ्या योगनृत्य परिवार चंद्रपूर यांनी यावर्षी देखील उपरोक्त स्पर्धेत आपला सहभाग नोंदविला असल्याचे गटप्रमुख रंजू दिलीप मोडक यांनी चंद्रपूर येथे प्रतिनिधींशी बोलताना सांगितले.
झाडे लावा, झाडे जगवा, झाडे लावा, झाडे लावा,
झाडे लावा.
वृक्षारोपण केलेलं आहे इथे आणि आज आम्ही सगळं महिला आणि पुरुष मिळून दिंडी काढणार आहोत. कारण वृक्षारोपणाचे महत्त्व हे जनजागृती करणे ही आज काळाची खूप गरज आहे. त्याच्यामुळे आम्ही हे ठरवलं आहे की आज जास्तीत जास्त संध्याकाळी लोक हजर असतात, तर सायंकाळी आम्ही ही दिंडी काढू आणि जनजागृती करू. त्याच्यामुळे आम्ही ते काम आता करणार आहे. काल आम्ही 20 ते 25 झाडांची लागवड केलेली आहे. झाडांची लागवड करणं ही आज काळाची खूप गरज भासलेली आहे. कारण दिवसेंदिवस हा उन्हाळा ऊन खूप तापलेला आहे. यावर्षी आपला उन्हाळा हा 45 डिग्रीच्या वर गेलेला आहे आणि हा दिवसेंदिवस वाढतच राहणार. आज तर आपण तो सहन करू शकत आहोत, पण समोरच्या आपल्या पिढीला याच्यापेक्षा भरपूर त्रास होईल आणि मानव किंवा पक्षी किंवा हे जगणं मुश्किल होईल. त्याच्यामुळे आजच आपण हा संकल्प करायला हवा की निदान 2 तरी झाड प्रत्येकाने लावायचं आणि त्याचं जोपासना केली पाहिजे. नुसते झाड लावून सोडणं हे महत्त्वाचं नाही आहे, झाड लावून त्याची जोपासना करणं हे खूप महत्त्वाचं आहे आणि त्याचा संकल्प केला पाहिजे. कारण आज जर आपण हे नाही केलं तर सृष्टीला याचा खूप हानी होणार आहे. आताच आपण बघितलं तर वायू प्रदूषण, जलप्रदूषण आणि अग्निप्रदूषण हे खूप वाढलेलं आहे. त्याचा परिणाम मनुष्याच्या आरोग्यावर होत चाललेला आहे आणि हा परिणाम रोखण्यासाठी आपल्याला झाडे लावणं हे खूप काळाची नितांत गरज आहे. त्याच्यासाठी आम्ही हे विपिन पालिवार सर खूप छान दरवर्षी स्पर्धा आयोजित करत आहे, जे स्वच्छता करण्यापासून तर वृक्ष लागवड करण्यापर्यंत ते खूप आता आवश्यक आहे चंद्रपूरसाठी. त्याच्यामुळे आम्ही त्याच्यामध्ये भाग घेत आहोत. दिवसेंदिवस त्याच्यामध्ये आम्ही स्वतःला हे करत आहोत, आपला त्याच्यात फायदा आहे.
वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, म्हणजे वृक्ष हे आपला एक सोयरा आहे. या पद्धतीने वृक्षाची जोपासना केली, जसं आपण सोयऱ्याचं उठबस करतो तसं वृक्षांची उठबस केली तर ते आपल्याला सावली देणार आणि ही सावली एका पिढीकडून दुसऱ्या पिढीला ती हस्तांतरित होणार. या म्हणजे वृक्षांचं महत्त्व हे असाधारण आहे, अगणित आहे. त्याच्यामुळं प्रत्येकाने वृक्षावर प्रेम करावं, प्रत्येकाने वृक्षाची जोपासना करावी, प्रत्येकानं वृक्षावर प्रत्येकानं प्रत्येक समाजामध्ये प्रत्येकातल्या समाजातले जे घटक आहेत त्या घटकांना याची जोपासना करावी.